सध्या सोशल मीडियावर मैत्रीचं उत्तम उदाहरण देणारा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओत पाहिल्यानंतर दोन मित्र कालव्यात आंघोळीसाठी आल्याचं दिसून येतं. यामध्ये एका मित्रानं खोल पाण्यात आंघोळ करण्यास नकार दिला, मात्र दुसऱ्या मित्रानं आंघोळ करण्याचा आग्रह धरल्यानं शेवटी पाण्यात उडी मारली. पाण्यात उडी मारताच त्याच्या लक्षात आलं की पाणी खोल असल्यानं त्याचा प्रवाहही वेगवान आहे. त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि पाण्याच्या जोरदार प्रवाहाबरोबर तो वाहू लागतो. तो मुलगा जोरदार प्रवाहात बुडणार असे वाटत होते, पण त्याचा मित्र धीर सोडणारा नव्हता. तो ताबडतोब वाऱ्याच्या वेगानं पुढे धावला, टॉवेल घेतला आणि पाण्याच्या वरच्या खांबावर बसला. आता तो मित्र त्याच्या जवळ येताच त्याने टॉवेल आणखी खाली केला. व्हिडिओमध्ये जे काही दिसत आहे ते पाहिल्यानंतर तुम्हाला आनंद नक्कीच होईल. त्यानंतर वरच्या मित्रानं सर्व शक्ती वापरून त्याला वर खेचलं आणि शेवटी तो त्या मित्राला वाचविण्यात यशस्वी झाला. पण त्याच्या मित्रानं त्याला वाचविण्यात कोणतीही कसर सोडली नाही. त्याने स्वतःच्या जीवाची पर्वा देखील केली नव्हती.